विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण रायगड जिल्हा परिषदेचं जे आलेलं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. जिल्हा परिषद भरती 2023 अन्वये जिल्हा परिषद रायगड अंतर्गत ग्रामसेवक कंत्राटी या संवर्गासाठी घोषित केलेल्या रिक्त पदाकरता घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेअंती गुणवत्ता यादी व गुणवत्ता यादीनुसार सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेऊन तात्पुरती निवड यादी रायगड जिल्हा परिषदेच्या zpraigad.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रसिद्ध करण्यात आलेल्या जिल्हा परिषद रायगड अंतर्गत ग्रामसेवक कंत्राटी या संवर्गातील घोषित रिक्त पदे भरण्याकरिता तात्पुरती निवड यादीतील उमेदवाराचे मूळ शैक्षणिक कागदपत्र व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तपासणी करण्याकरिता 13 ऑगस्ट 2024 ते 14 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी पंचायत समिती सभागृह, पंचायत समिती अलिबाग, जिल्हा पोस्ट ऑफिसजवळ, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड येथे आयोजित करण्यात आले आहे. जिल्हा परिषद रायगड अंतर्गत गट क मधील सरळ सेवेतील पदे भरण्यासाठी जाहिरात क्रमांक 1 2023मधील परिच्छेद 9.16 येथे नमूद केल्याप्रमाणे कागदपत्र पडताळणीकरिता ओळखीच्या पुराव्यासाठी स्वतःचे आधार कार्ड, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, पारपत्र, पॅन कार्ड, वाहन परवाना, स्मार्ट कार्ड प्रकारचे किमान कोणतेही एक ओळखपत्र सोबत आणणे अनिवार्य असणार आहे. परिच्छेद 19मध्ये नमूद केल्याप्रमाणे मूळ शैक्षणिक कागदपत्र व इतर सर्व आवश्यक कागदपत्रे, दस्तऐवज त्यांच्या दोन स्वसाक्षांकित प्रती व दोन रंगीत पासपोर्ट साईजच्या फोटोसह तुम्हाला 13 ऑगस्ट 2024 व 14 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता पंचायत समिती सभागृह, पंचायत समिती अलिबाग, जिल्हा पोस्ट ऑफिसजवळ, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड येथे न चुकता उपस्थित राहायचं आहे. तात्पुरती निवड यादीमध्ये समावेश असणाऱ्या व कागदपत्र पडताळणीकरता पाचारण करण्यात आलेल्या उमेदवारास अंतिम निवडीचा कोणताही दावा करता येणार नाही, याचीही सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे 6 ऑगस्ट 2024 रोजीचं कंत्राटी ग्रामसेवक भरती रायगड जिल्ह्याचं जे अपडेट आलेलं आहे कागदपत्र पडताळणी संदर्भातलं, तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ होता. जर तुम्ही ग्रामसेवक कंत्राटी पदासाठी रायगड जिल्ह्याचा अर्ज केला होता आणि परीक्षा दिलेली आहे, तर तुम्ही यादीमध्ये तुमचं नाव चेक करा. कागदपत्र पडताळणीसाठी दिलेल्या दिनांकाला वेळेवर हजर राहा. ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगावं. अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.